महिला शक्ती आघाडीच्या महिलांचे दौंड प्रशासकीय कार्यालयासमोर पूर्व भागातील पिण्याच्या पाण्यासाठी उपोषण सुरू. पुणे दौंड तालुक्यातील पूर्व भागातील गाडेवाडी शिंगाडे येथील खोमणे वस्तीवरील पिण्याच्या पाण्यासाठी त्रिदल महिला शक्ती व ग्रामस्थांनी तहसील कार्यालय दौंडसमोर उपोषण सुरू केलेले आहे. जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होऊन पाणी टंचाई सुरू झाली आहे. या परिसरात जिल्हा परिषद शाळाही आहेत व लहान मुलांना पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होऊ लागली आहे. तसेच ज्येष्ठ नागरिक महिलांना हक्काच्या पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावे लागत असून महिलांना तीन ते चार किलोमीटर अंतरावर पिण्याच्या पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. दौंड तालुक्यातून खडकवासला कॅनल गेलेला असून बीबीसी कॅनलला पाणी सोडल्यास या परिसरातील पिण्याच्या पाण्याचा व जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्नही मिटेल व पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न सुटेल. याबाबत खडकवासला अधिकारी व तहसीलदार साहेब यांनी या उपोषण कार्यकर्त्यांकडे लक्ष देऊन व लवकरात लवकर उपोषणकर्त्यांना हक्काचे पाणी मिळाले पाहिजे यासाठी याबाबत पुनर्वसन गावे गाडेवाडी, शिंगाडेवाडी, खोमणे वस्ती, साळुंखे वस्ती या गावात पुनर्वसन झालेले आहे. तरी लवकरात लवकर नागरिकांना हक्काचे पिण्याचे पाणी व दौंड तालुक्यातील हक्काच्या शेतजमिनी खडकवासला कॅनलला गेलेल्या आहेत. तरी या माननीय तहसीलदार साहेब व पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी लवकर निर्णय घेऊन पाणी सोडण्याचे आदेश देऊन उपोषणकर्त्यांना न्याय मिळवून द्यावा. त्रिदल महिला शक्ती आघाडीच्या अध्यक्ष भारतीताई लगड यांनी शासकीय कार्यालयास पत्रव्यवहारही केलेला आहे. उपोषण महिला त्रिदल शक्तीच्या काही पदाधिकारीही उपोषणाला बसलेले आहेत. अध्यक्ष भारतीताई लगड, सौ पूनम लगड, सौ सारिका भुजबळ, शोभा सागळे, सौ सुजाता महाडिक, उपाध्यक्ष लोककल्याण आधार मंच महाराष्ट्र राज्य सौ शोभा सागळे, सौ पायल पवार, सौ मंगल साबळे यांच्यासह बहुसंख्येने महिला उपोषणाला बसलेल्या आहेत. कोरडी गावचे माजी सरपंच भगवान जगताप, शहाजी जगताप, प्रताप जगताप व अवचर हेही या कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. वृत्तसंकलन प्रमोद चितोळे, पुणे.